मायमराठीसमूह आयोजित DeepSharan चॅनल प्रस्तुत भाव माझ्या मनीचा स्पर्धेअंतर्गत मी सागर विनायक भिसे माझी सप्तसूर ही कविता सादर करत आहे. <clears throat> रचनेची पार्श्वभूमी अशी आहे. सदर कविता मी एका शास्त्रीय संगीताच्या कार्यक्रमात गेलो असताना सुचलेली आहे. माणसाचे आयुष्य देखील सप्तसुरांसारखेच सप्तकामध्ये गुंफले आहे व त्याच सप्तसुरांमधून जीवनाचे विविध राग तो रचत जातो असे मला वाटते. मानवी मन हे मूलतःच अस्थिर व षड्रिपुंनी ग्रासलेले आहे. अशा या मनाला ताब्यात ठेवण्याचा म्हणजे या विकारांना एका रचनेत बांधून ठेवण्याचा प्रयत्न कवितेत केलेला दिसतो. <clears throat> आपले आयुष्य सप्तमातृका, सप्तसूर, सप्तपदी, सप्तजन्म अशा सप्तकांनी वेढलेले आहे <clears throat> आणि यांनाच विविध रूपकात बसवून सदर कविता सादर करत आहे. हे सप्तसूर ऐकण्यासाठी पर्जन्यवृष्टी देखील आलेली आहे, त्यामुळे आवाजात येणारा व्यत्यय तुम्ही समजून घ्याल ही अपेक्षा. सप्तसूर. <clears throat> या सुरांनो उजळावयाला दाटलेले आकाश हे, या सुरांनो उजळावयाला दाटलेले आकाश हे, थांबलेले भावसारे तृषित झाले बंध हे, थांबलेले भावसारे तृषित झाले बंध हे. अंतरीच्या सप्ततारा आज असती छेडलेल्या, अंतरीच्या सप्ततारा आज असती छेडलेल्या, अनमनीची आस झुकते या मनाने ग्रासलेल्या, अनमनीची आस झुकते या मनाने ग्रासलेल्या. सप्त असती मातृका अन सूर देखील सप्तते, सप्त असती मातृका अन सूर देखील सप्तते, अन पदीला सप्त पडता जन्म देखील सातते, अन पदीला सप्त पडता जन्म देखील सातते. मेरुदंडा स्थिर करण्या सूर असती छेडलेले, मेरुदंडा स्थिर करण्या सूर असती छेडलेले, अस्थिरतेचा लोप होई ध्यान माझे लागलेले, अस्थिरतेचा लोप होई ध्यान माझे लागलेले. आज वीणा छेडतो मी वृत्तीबंधा बांधतो मी, आज वीणा छेडतो मी वृत्तीबंधा बांधतो मी, मोकळे जे सूर फिरती एकरचनी गुंफतो मी, मोकळे जे सूर फिरती एकरचनी गुंफतो मी. सप्ततेचे वरदान आहे मानवाला लाभलेले, सप्ततेचे वरदान आहे मानवाला लाभलेले, जीवनाया सार्थ करण्या सप्तबंधी बांधलेले, जीवनाया सार्थ करण्या सप्तबंधी बांधलेले. <clears throat> स्तब्ध होई तीच मूर्ती ऐकताना सप्ततारा. स्तब्ध होई तीच मूर्ती ऐकताना सप्ततारा. मोक्ष मिळण्या या कुडीला सप्तकांचा हा पसारा. मोक्ष मिळण्या या कुडीला सप्तकांचा हा पसारा. शेवट असा आहे की मृत्तिकाही आज जागी स्पंदण्याला या सुरांना. मृत्तिकाही आज जागी स्पंदण्याला या सुरांना. ती जराशी भाववेडी ऐकताना भैरवीला. ती जराशी भाववेडी ऐकताना भैरवीला, ऐकताना भैरवीला. धन्यवाद.